मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला बुलढाणा येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा. केंद्र सरकारने अनेक योजना जनहिताच्या राबवल्या. जे पन्नास साठ वर्षात केलं नाही ते मोदींनी करून दाखवलं. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची गॅरंटी आता जनतेने घेतली आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्गदर्शन करत असताना बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संजय शिरसाट, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेताताई महाले यावेळी उपस्थित होत्या. ते पुढे म्हणाले की मोदींनी देशात अनेक विमानतळे केली, अनेक रेल्वे मार्ग तयार केले, हर घर नल हर घर जल, उज्ज्वला योजना अशा अनेक योजनांचा उल्लेख त्यांनी केला. देशाचा मान जगात वाढवला आहे, देशाची अर्थव्यवस्था वेगाने वाढत आहे, असे नामदार शिंदे म्हणाले. हे सरकार काम करणार, हे सरकार ऐकणारं, लोकांचं ऐकून निर्णय घेणारं सरकार आहे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. महायुतीच्या पदाधिकारी मेळाव्याला मोठी गर्दी होती. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.